शवना त्या लय भारी द्या, तुला पाहिजे त्या नको त्या पुऱ्या माझी टेंगलूर होतो तू नाही त्या.
हम्म तुला पाहिजे त्या
हे बघा कोशिंबराचे टोंगल टंगऱ्यावरती ठेव. ओके, हे अशी मजा करतो आम्ही.
हो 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 हो
ओ वाव, बघितला कसा आंबा.
अरे पप्पे,
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉगमध्ये. तुमच्या, आमच्या, माझ्या, तुझ्या, याच्या, त्याच्या, दुसऱ्यांच्या, सगळ्यांच्या नवीन जुन्या जेवढी पण नवीन आले असतील त्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपण आलेले आहे आता.
ए मोने,
आणि आपण जाणार आहे कुठं? डोंगरात रानमेवा खायला. काय तर कोशिंब्रा, कोशिंब्रा आंब जांभला सगळाच सगळाच नवीन प्रकार आहे तेवढा तो कोशिंब्रा आता भरपूर वर्षातून, जवळपास दोन वर्षातून खाईन.
जेवढा रानमेवा आहे तेवढा चांगला.
तर जाऊ आता आपण डोंगरात.
आणि कोण मेस्तरी असेल
मालक तसा कुत्रा,
हे चालू
मालक बघतो कुठं ना पळतो कुठं.
इकडे काय झाला बाहेर तुला? इकडं बघ, इकडं माझ्याकडे बघ, तिकडं ए इकडं, इथं घर नाही का तुला? हा तिथं त्या घरात जायला काय काम आहे सांग तुझा? यो घर कशाला बांधलं? तुझ्या आधीच बांधलं ना? ना झाला तुला काय आलाय? इथं बसशील का नाही सांग? इकडं बघ, चालेल दे मग, बसशील का नाही? हो हा,
हा ओके, नाही तर आज तुझा होता टांगाडतोर.
ती इथं याला लावू का पंखा लावू का? यो यो दे पंखा लावू बोलो. हो अरे पंखा लाव, हो बोल इकडं, हो बोल, येऊ द्या, यो यो दे पंखा लाव बोल. जाशील का तिथं?
शेवटी शेवटी प्रश्न बदलला, कारण तो हात काय दिला नाही, एकदाच दिला.
हे घालू दे याला.
हव्याचा काम बाकी आहे, मेस्तरी असेल तर कोणी पाठवून द्या लवकर.
लगेच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे लगेच.
चल बघ, कालूला निघत रट्टवला लगेच घरात. आता मस्त ब्रिजचं काम झालेले, एक नंबर काम, टेन्शन नाही आता. डायरेक्ट पाण्याचा निचारा म्हणजे असा का थांबणार नाही.
पहिले ना भराचा पाण्यात भराचा बरोबर पूल
अख्खा बुल भराचा जोरदार पाऊस झाला का आम्ही तिकडं थांबवतो, तिकडं त्या साईडला न. मग त्याच्यानंतर काही आवक जावक सगळा बंद राहायचा आमचा इकडूनचा. पावसाळी पावसाळी आता चाललोय आपण आबानानाच्या आंब्यावर आणि त्याचा एक पोऱ्या घेऊन चालला. म्हणजे कसं तिघ जण आहेत ना, चोरीचा आल नको ना, दोघाही आम्हाला मारायला पण नको.
चोरी चाल नको आमच्यावर,
बिल्डर आहेत ना सगळी पोरा, त्यातला एक एक तर यो मक्कम आहे भारतश्री, भारतश्री इकडं बघ.
डेंजर बॉडी आहेत. आता देशासाठी खेळून आलाय.
आत्ताच आता तो युएसए ला जाणार आहे, ऑलिम्पियाला.
फुल फॉर्म विचार त्याला.
तू सांग, तू सांग, आवेदा नाही सांगायला.
काय रे युएसए चा फुल फॉर्म
बघू सांग, बाब्याला विचार त्याला, अकॅडमी वाल्याला, अकॅडमीला विचार.
हे अकॅडमी, युएसए चा फुल फॉर्म सांग चल.
ना
युएसए
आमची सरासरी पार्वती
युनायटेड स्टेट अमेरिका, बरोबर का?
हा अरे ना
काय माहित मलाच हे नाही.
मी अंदाजे सांगलाय, मला माहित नाही.
हा आंबा गेला, आव्या धावत होता, मी काम काढला त्याचा आणि फक्त तुम्हाला त्याची रियालिटी माहिती आहे. आंबा बघ, आंबा <laughs> उपाललाय काय ह्या साईडून.
तसं माझ्याकडं पण ठीक आहे. कोणतरी कावले का
नाही चांगला लागतो ना हे आंबा. पांचट आहे, आमच्या टोल्यांचाच आंबा आहे तो.
काय
हो बघा, एक आंबा पाडला आपण, भर भरपूर मेहनत घेऊन गोटे आंबा. आणि बाब्या ते पापा तिकडून जाऊन आवला घेऊन आलाय.
दोन आवला आहेत घे.
दोन आवळा आहेत, त्यातला एकच दे मला, एक तुला ठेव. चांगला आहे तुझा आवळा. बघू रानमेवा भाई, तुम्हाला सिटीमध्ये खायला भेटतो का नाही ना. सिटीचे व सिटीवाले सबस्क्रायबर असतील तर याला काय बोलतात? आम्ही तर आवळा बोलतो, तुम्हाला काय मानता? हम्म हम्म एक नंबर खाऊन झाला, पुचीत घेतलाय. ढिगावारी होतं तवा नाही खाल्लं ना, आता दे ना हवे आंबा खाला तो. खाल्ला नाही मी हवे आंबा. आयचा पक्का अवदश आले एखादा.
घे, नीट नको लावू घे.
हे मध्येच कॅच पकडायला. सो एक मिशन कंप्लीट झालेलं आहे आपला आवलाचा आणि आंब्याचा. दोन पुढे गेलो कच्ची बिच्ची आंबला आवळा न्याव घरी पिकवाला.
आंबट दिसत नाही म्हणजे.
ओके चल आता पुढे चल, पुढे तिकडे जातो मी.
आंबा दिसत नाही तिथे लुटपुट
काय मी पारला तो दे ना, पण तो जास्त पिकलेला दिसतो. दाखव का
तो दे मग मला. काय करतो बघा.
सोड.
बाब्या मारतो कच्च्यानं पटका. आवला घेऊन चल ना, कोशिंब्रा खाऊ चल आवया, नंतर टाइम होईल काय कालोख होईल. चल पटकन, पण जमला तर व्हिडिओ पण बनवायचे. हम्म हम्म एक नंबर आवले, एक नंबर लागला बाप्या पण मस्त. जांभला नाही दाखवली तुम्हाला, जांभला कशी पावसात जरा खराब झाला, नुसती लेचारली होती फुल. नाही बघा निघला कसा बघा एकदम. ही जंगलात मजा असते रे बाबा, ही फक्त खेडेगावात मजा येणार तुम्हाला. मागं बघायला दमला काय
जो रानमेवा त्यांना माहीतच नाही ना प्रत्येकाला.
काय द्या धामना बापा
ना ती नाही ना परगल का
धामन कसा आहे बघा एकदम. हम्म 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 पावसात पांचाट झालाय तो. चल पांचाट झालाय ना, डायरेक्ट चवत नाही त्याला बघ ना, ना चवत नाही डायरेक्ट त्याला. बघा ना कसा आहे एकदम वातावरण. हे आंबे पापा, हे आंबे कोणते आहेत?
प्रथम
प्रथम त्यांच्या इथं आलो का आपण? वाव, हे प्रथमचा फार्म हाऊस इकडे आतमध्ये आहेत. उत्तम प्रकारचे गावठी कोंबडे वगैरे इकडे भेटतात, एकदम रानटी.
आंबा गावसाला बघ बाबा, ह्या आंब्यावर ह्या आंब्यावर तुम्हाला सांगतो, पहिले जाऊ त्या मला बारीक होतो ना, बारीक म्हणजे नाहीपेक्षा नॉर्मली मोठा नाही, एकदम बारीक पण नाही असा. त्या टायमावर रातची येतो या आंब्यावर, लय खतरनाक आंबा. मजा जाम मजा केली या आंब्यावर. फाट बघा ना, हे लोमकाला लोमकाला लय मजा ना, झोका झोका तिथं झोकून दाखव रे हव्या कसा झोकाचास. टंगऱ्यावरती ठेव. ओके, हे अशी मजा करतो आम्ही, जाम मजा, जाम आंब्यावर मजा केलेली आहे. नंतर ते कंपाऊंड बिंपाऊंड केला, नंतर दुसरा आंबा लावलो, परत झापाट बांधला इथं, त्याच्यामुळे आम्हाला काही जमलाच नाही.
आप्पा आंबा बघ कसा आहे, फक्त घ्यावं नको एवढंच.
दे ना. ओ वाव, बघितला कसा आंबा, पप्प्या मामाचा आंबा, एक नंबर आंबा.
हा हे पप्प्या मामाचा आंबा.
आता काही बोलू शकत नाही कारण आता एंडिंग आले ना त्याच्यामुळं. आणि हे पण दाखवतो बघा कसं आहेत,
नाही का आपण इथं?
दिसलं का? नको नको नको, त्यांच्या बघायती आंब्याला हात लावू नका, कसं आहे लफडा नको.
बघ पिकलंय का, पिकलंय का बघ.
नाही रे कच्चं आहेत ते, खाली पडलेलं असेल तर घे,
पप्प्या मामा
जोर नाही कशाला, नुसता चोरीचा कामच नाही करायचा. चलो, का नाही चोरीचं काम करायचं माहिती आहे का? कारण तर तिघच्या तिघं असंच फिरतात. माझ्या हातात आंबा आहे, माझा मी खाईन. वाह खतरनाक वास येतो. हम्म. हम्म. जाऊ का एक चुका, एक चुका हव्या पाहिजे का बघ.
आम्ही मेहनत करू.
आम्ही मेहनत करू, वरती आंबा दिसत नाही, मेहनत कशा करणार आहेस? तुला जाऊ का बाबा?
आम्ही मेहनत करून पाडू.
याच्यात गोडा बघ किती दिसतो ह्यो. हं
गोरा तो ना आपण.
बाबे बाबा ये राज क्या है तेरा गोरा बनने का?
क्या राज है?
टूथपेस्ट में नमक है,
हाँ
पुष्पेत में नमक आहे. ते बघ रानकोंबड्या बाबा लागल्या बघा.
रानकोंबडी
कुठल्या कोंबड्या आहेत त्या? रानकोंबड्याने त्याला बोलत.
रानकोंबडी नाही काय
हम्म फायटर कोंबड्या एक नंबर. तो चला आता पुढं बघू काय आहे. बाबा बाबा कामच झाला.
आता मी आम्ही बोललो होतो ना मेहनत करू. <laughs>
मेहनत का आधी ऑटोमॅटिक परलेल भेटलाय.
मेहनत का फल मीठा होता है.
एक नंबर भेटला बघला. हव्या एकदा कॅमेऱ्यात दाखव ना,
आपण तो कापून खाऊ बाला.
कापूनच खायच्या लायकीचा आहे तो, कारण तो ओरिजिनल चिकांट शेवटी त्या आंब्यावर
दे ना दे, जरा दे, शेवटचा दे.
आर्ट्स बाय
का दिला माहिती आहे का? तो भेटला म्हणून येऊ दिला.
बोल
मस्त चला.
चार आंबा आहेत कच्चे आहेत.
परलेल भेटला. हम्म. राव्याला दोन भेटला अजून. यो बाई येतो बघ ना खरा ना. आणि पुन्हा एकदा दोन भेटलेले आहेत. आणि इकडे मोठा भोकू पडलेले, <laughs> मोठा भोकू पडलेले. अरे उफाळलाय तो त्या साईडून.
गेले बाब्या.
हे हवे हे बघ कसं पिकलं. बारका आंबा मला पाहिजे हव्या. धावू नको निसताच. आंबट लागतो का?
बोले
हम्म. दलालेल्या मस्त. हो सो बाब्या चाललाय. काही नाही पिकलेलं नाही ते, ते पिकलेलं नाही वाटत बाब्या, ते खाल्लेले नाही.
पण किती बाबा काठी घे बारकी ते
जाऊन कापून खाऊ.
बाबा
हम्म.
एक नंबर आंबा आहे जबरदस्त आंबा नाही.
हम्म. हे पक्ष आहे खाल्लेला आंबा लय गोड लागतो.
अरे बाब्या चढू नको तसं.
हे नको उतर बाब्या.
ये ना काठी दे ना भाऊ ना पिशवी
नाही नाही ते पिकले नाही, कच्चं दिसतं ते.
दे दे दे
पिवलं फॉग झालं तरी कच्चं दिसतं. डायरेक्ट छातीनच पारलाय, मा पाटणान पारलाय पाटणा. आऊ बाबा माझ्या देखत पडला बघ. ए घे हवे तर टाइमपास नको.
येऊ दे एक दोन येतो अबे वरती आहे तुझ्या डोके
बाब्या बाब्या कोणाला बाब्या जातो
बाब्या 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 उतर, बाब्या उतर.
आंबा जाऊ आपण भरपूर मस्त करून.
हो एक दोन आंबा पारून आणि नुसतं तर आपण एक तर व्हिडिओ पण बनवितले. पप्या बोलला आपणच पारलं. चला सो फायनली गाईज आता आंब्यांचं काम झालेले. म्हणजे आंब हम्म?
प्रथमचं आम्हाला प्रथमचं आम्हाला चार पाच आंबा भेटले पडले.
पडलेले चार पाच भेटलं, दोन तीन आम्ही वरचं पाडलं. सो सॉरी, जर प्रथम रस्त्याला दिसला तर आंब देऊन टाकू. आणि मेन डॉगी त्यांचा बांधून ठेवलाय म्हणून आम्हाला जरा खायला भेटला. तो बघा आतमध्ये मस्त आंबा आहे. हम्म, हम्म, हम्म. अप्रतिम, लाजवाब, उत्तम.
चला तर आता मेन मिशनवर काय खायचं आपल्याला? रानमेवा बोलतात त्याला. त्याला आपल्या इकडे काय बोलतात रे?
शिमडा
कोशिंबडा. प्रसादनी घेतले चांगले चांगले आंबे खाला ना आम्हाला देतो स्वतःनी ठेवले कापलाने कावले
अरे या बाई इथं इथं खराब झालाय ना, या आयला तर काय पण अंगार लावत्यात. कुठल्या साईडून जायचे तेवढं सांगतो, इथून काय तिकडून ह्या जंगलातून निघू आपण सरळ सरळ पुढे, आणि पुढे भेटतील आपल्याला कोशिंबडा.
कावले.
बघा तर मित्रांनो कसा आहे कोशिंबडा.
कोशिंबरा नाही, तू प्रत्येक याच्यात वाटा नको. हा मग दे ना दे ना दे ना करून प्रत्येक टायमाला तो खा नको. ह्याव गवस ना खा.
एक तुला सांगू का, नशीब मान का तुम्ही तो मागं घेतलास.
मग मा मला माहित होता तुझी.
मी <laughs> मी वचकणार होतो, इकडे दिसत नाही तिकडे दिसत नाही. दे चल.
असा असतो त्याला दाखव दाखव फल पाय तिकडं हातकार तिकडं.
फोडल्या आतमध्ये बघा कसा असतो.
हा असं असतो ना त्याला.
वाव, हम्म, आंबट आहे का?
दाखव बघतो
एकच एकच जास्त नको.
कुठली?
ये ना वरती हे होती
वरची
मोर वर्षात नाही तो.
बाबा खतरनाक.
एक मसाला त्याच्या आंबा लागतोय. रानमेवा त्या
हे बघ शवना त्या लय भारी द्या, तुला पाहिजे त्या नको त्या पुऱ्या माझी टेंगलूर होतो तू नाही त्या.
हम्म तुला पाहिजे त्या, पण तुला नाही आता पाहिला म्हणा.
पाणी मोर वरती वर्षी पाणी जाऊन वाकव बघते
तुला प्रत्येक टाइम आंबा उचलला बघू दे ना मी खाल्ला नाही, जांभूळ उचलला दे ना बघू मी खाल्ला नाही, या उचलला दे ना बघू मी खाल्ला नाही.
या इथं जा वरती वर
प्रत्येक टायमाला तुला देत बसून आम्ही काय खाऊ?
आता मला फक्त तेच द्या, ते दे ना.
काय नाही भेटणार, काय नाही भेटणार. ते घे ना तिन्हीकडनं,
कोणला
ते घे हा तिन्हीकडनं.
पेंढरू पेंढरू नाही लागला बोल, मुद्दाम नाही मारला, नाही तर तुला माहित नाही माझा नेम कसा आहे, समजला ना
राणा मेवा दाखव. आम्हाला आप्पा
कसा नेम आहे बघला का.
ते रानमेवा दाखव.
रान मेवा ही काली करून दो घे ना खुड ना जरा दोन तीन
तुझी उंची कमी आहे त्याच्यामुळे.
गिरण्याला
आला उंची नाही म्हणून साला. बाबा ये
गिरण्याला
घरी नाही आला साल. बायको बघ किती चिडवतात तुझ्या मुलं, घरी नाही आला का बोलतो. <laughs> ही कोर ना, ही दोन कुर्ना पहिल्यांदा चांगली चांगली नंतर ठेवल्या, ही पहिल्यांदा माझ्या हातात देईल. ओके बस झाला बाबा. हम्म
आम्ही ओईडीला डबा करून आता घरी.
एक नंबर.
ए डबा नाही आणला तुम्ही?
त्या डब्यात दिला तर काही नाही, तो नाव नाव सांगायला भारी झाला तुम्हाला, डबा दिला तर डबा. यांना काय वाटलं मना नाही खुरता येत काही बघ. अशी मजा फक्त खेडोपाडीच, बाकी कुठंच नाही. हे बघा असं रानमेवा जाग्यावर खाऊ शकतो आपण ना चालता चालता. या सिटीमध्ये फक्त तुम्हाला रेल्वे स्टेशनवर इकडं तिकडं रस्त्यावर बसलेले भेटतील, त्या टायमाला भेटतो. गाणी तर बोलशील निसता निसर्ग निसर्ग काय करतो.
हे आला आलं.
हा दमलो जरासा, फुपाटा लागला माहिती का, जंगलात चालाचा बोला तर लागतो थोडासा फुपाटा.
बादलीच नाही ती, बादलीच नाही.
हा अरे देवा, एवढ्या लांब कोशिंबरासाठी आलो ना ती बाजलीच नाही. सत्यानाश, आग लागली आव्याच्या नावाला,
मारले ना मुंबई पाहिली.
हातची घालून पलत्याच्या पाठी.
नेम बापू घेऊन जातो मी मध्ये.
मित्रांनो कोशिंबडा
दे
किती काय काय आला
तशी नाही, फांद्याच्या फांदी तोड ना.
नाही बरोबर आणता ना.
फांदीच्या फांदी कुठून ना बाबा, याला काट
ते नाही आताशी नाही.
हा कसं आणतो?
काट्यावाले ते. हम्म मस्त. हम्म
मी ते सांगते.
पण तुझा निसर्ग वेगळाच दाखवतो तू.
डान्स बघ ना बाला तू त्या वेगळ्या
घे गाणी तर गाणी बोलशील तर जोरात बोल ना तू. हलू हलू काय बोलतो बाई सारखा रे.
मग तवाच ते ताड येतो बाई.
वाव, दाखवाता दाखवाचा होता तोच.
चला घरी चला, याला नाही चढता येणार, इथंच बसला घेऊन.
परला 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 वजन जास्त झालंय.
फाटात तुटला. ये ना इथं इथं पोहोचव ना फक्त.
जाणार रे
तू आता उचल म्हणा. आपण इकडे खांदा होतो, पाय पाय होते.
बाला, जाना बाला बाला.
मी कॅमेरामॅन आहे नाव यार, कसा असा बोलतो तू, वेडे चाले करतो.
ये ना फक्त उचल मला जरासा. याच्या होतो मला लटकू दे.
त्याचा नाही, कॅमेरामॅनला अजिबात अटकत नाही.
ये ना.
चल नको बायकोला कोशिंब्रा, चल चला घरी.
दे ना, दे ना त्याला तिथपच थोडासा.
अरे इथं फक्त लटकलो ना मी चढ ना वरती, फक्त उचला दे असं.
मग
मग इथल्या तुला उडी नाही मारता का?
ओ उरी
हाईट जम्प तुझा प्रॅक्टिस नाही म्हणजे.
तू नको मग या करू ये गप्पी.
नको नुसतं बत्ता मारू तुझं.
चल लवकर चल चल.
तू बाथरूम तुला उचला पारला म्हणून तुला अटका करतो का? त्याच्यानंतर काही पण होते ती. चल
ए आव्या नको चोरू याला, काही झाला प्रॉब्लेम तर आई बाबा तुला.
तू आता म्हणजे
कसा चढवलाय बघला, कसा चढव बाबा, पादलाय एखादा वाटताय. शी हे बघ शावला, हे बघ दाखव दाखव इकडं इकडं दाखव.
यायला हसवले आणि
हे बघा आता ह्यो रानमेवा आहे, काय बोलते त्याला, शेवला, शेवल्याची भाजी. ए आव्या मला शेवली का, चल शेवली गोळा करू. अभी शेवळा गोळा करेगा तेरा भाई.
हे पण कर ना.
सो मित्रांनो फायनली आपला मिशन आता कंप्लीट होतोय. हे बघा कोशिंबराचे टोंगल.
मोठी
आणि आमचा बाबू वरण खाली टाकतोय.
हम्म हम्म
आमचा सोन्या, ए सोन्या.
थोडे आंबट आहे, पण आता कशी सीझन संपत आले तर आंबट तर आंबट खावीच लागणार.
हम्म पाचशे पा किती रुपये किलो माहिती किती?
तसा लाव कॅमेऱ्यात बघ असा. आता असा करून दाखव, काय बोलशील? आता असा करून दाखव ना, असा तोंड घे ना, असा पाठ
तू जाणार आहेस ना अशी मांडावं लागेल ना. झाली का नाही?
घे, धर या साईड.
काय बाला कुठला व्हिडिओ आणतो काय माहिती बाबा. एक
अरे यायला वन टेक व्हिडिओ आहे, वन टेक, समजला का?
जीन्स पॅन्ट बघ कशी आली.
मस्त आलाय, शिक्काच्या शिक्का आलाय. घे पापा आता त्या साईडून शूटिंग घे एक आमची.
बस झालं ते या तिथे
चला बाबे आमचा इथं बसलाय.
ते कुठं ना
पुढे ना पोट चला.
जितू पाटीलचा कॉल आलाय. हॅलो
घेत नाही का?
हॅलो.
हॅलो.
हां
नाही बाबा, आम्ही अख्खं माखलो.
हा, येणार आहे का आज ड्युटीला?
कुठं? आज माझी सुट्टी आहे ना.
नाही.
का झालं तू झाला?
केलास लोचा. केलास ना लोचा.
सुट्टी आहे ना आज माझी. सो मित्रांनो फायनली बघा अशी मेहनत असते. हे बघा आमचा चिकना आव्या सगळा चिखलात माखलाय, खालपासून तर वरपर्यंत माखलाय. मागं काहीच नाही माखला, फक्त मागचाच बुंडी माखली आहे.
लोलो
आमचा काहीच नाही माखला, एवढाच माखलाय. कारण तर आता त्याला <laughs> कुठल्या बोलतो की बोलले तर व्हिडिओ बोलतो आव्या. चला तर
भावासाठी काय पण शंभर टक्के भावासाठी काय पण, मग तो चिखल असो या माणसाचा शेण असो चालेल आम्हाला.
सपोर्ट येस. सो माणसाचा शेण गु गु
म्हशीचा गेला.
निघत पादलो ना तर एकाच किलोमीटर पलल. हे चल बाब्या, तुला पण ऊस गोड लागला तर तू अख्खाच भरून खातोस. इकडं जवळ आहे तवा दिसशील.
टेंगे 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 भाई फिट कुठला.
चले फटाफट.
आणि इकडे फोटो काढ.
सो मित्रांनो आता एवढी आम्ही शॉर्ट व्हिडिओला मेहनत केली, ती तिकडे जाऊन बघा तुम्ही आणि तिकडे सपोर्ट करा, समजला. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, सो भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तो शंभर टक्के आपण नंतर भेटूच. Okay, bye bye.